आता आपण कदम वाकवस्ती येथील पालखी स्थळ या ठिकाणी आलेलो आहोत. कदम वाकवस्ती या ठिकाणी प्रथमच यंदा पालखी येणार आहे. साफसफाईचे काम, व्यवस्थेचे काम हे युद्ध पातळीवर सुरू असतानाच स्थानिक नागरिकांमध्ये एक प्रकारचा आक्रोश निर्माण होताना दिसला आहे, तो म्हणजे पालखीची कोर कमिटी. नेमका हा काय विषय आहे ते आपण थोड्याच वेळात जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी दीपक काळभोर, कदम वाकवस्ती गावचा एक सुज्ञ नागरिक. या ठिकाणी मागील आठवड्यामध्ये पालखीच्या नियोजनासंदर्भात हवेलीच्या अप्पर तहसीलदार कोलते मॅडम या ठिकाणी आल्या. गावामध्ये चालू असलेलं काम त्यांनी पाहिलं. महसूल विभागाकडनं आम्हाला या ग्राउंडवरती फक्त एक दहा बारा मुरमाचे डंपर देण्याव्यतिरिक्त त्यांनी काही केलं नाही. परंतु ते आल्यानंतर या ठिकाणी कदम वाकवस्ती व लोणी काळभोर या गावामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी कदम वाकवस्तीचं पालखी तळ हे कदम वाकवस्ती गावामध्ये असून देखील या ठिकाणी सनियंत्रण समिती नेमण्याचा त्यांनी जो घाट घातला याची कुठलीही पूर्वकल्पना आमच्या कदम वाकवस्ती गावचे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय ग्रामसेवक किंवा सदस्यांना नाही. असं देखील असताना त्यांनी या त्या ठिकाणी व्हॉट्सअपवरती तलाठी मॅडमला त्या ठिकाणी ते सनियंत्रण समितीचं पत्र पाठवलं आणि या ठिकाणी दोन गावामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हवेलीच्या अप्पर तहसीलदार तृप्ती कोलते यांनी केलेला आहे, असं नागरिकांमध्ये या ठिकाणी भावना आहे. आणि या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि या संदर्भात या पालखीच्या या गेल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी पत्रव्यवहार करू किंवा या ठिकाणी सर्व गावातील ग्रामस्थ घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. या ठिकाणी कशासाठी? या ठिकाणी कदम वाकवस्तीचे ग्रामस्थ गेले पंधरा वीस दिवसापासून अहोरात्र या ठिकाणी मेहनत घेऊन पालखी जळ या ठिकाणी विकसित करत असताना यांच्याकडनं कुठलाही पाठपुरावा त्या ठिकाणी किंवा कुठलाही फंड त्या ठिकाणी आम्हाला दिला गेला नाही. गेले एक वर्षापासून कदम वाकवस्ती ग्रामपंचायत त्या ठिकाणी पत्रव्यवहार करत असताना कदम वाकवस्ती पालखी तळ त्या ठिकाणी कुठलंही दुरुस्तीकरण किंवा त्या ठिकाणी एक रुपयाचा नवा पैशाचा फंड त्या ठिकाणी दिला गेला नाही. कदम वाकवस्ती गाव या ठिकाणी वर्गणी गोळा करून त्या ठिकाणी तळ विकसित केला. आज उद्या या ठिकाणी पालखी या ठिकाणी येणार आहे. तुकाराम महाराजांची या ठिकाणी वैष्णवांचा मेळा या ठिकाणी येणार असून या दोन गावामध्ये कलह निर्माण करण्याचं काम या अप्पर तहसीलदार मॅडमनी केलेलं आहे. यांचं मी माझ्या कदम वाकवस्ती गावाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो आणि या संदर्भात आम्ही लवकरच pune जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना त्या ठिकाणी भेटणार आहोत.
कदम वाकवस्ती ग्रामपंचायतीने या ठिकाणी पालखी स्थळ आहे. या वर्षीच या ठिकाणी संत तुकाराम महाराज पालखीचं आगमन होत आहे. मुक्काम प्रस्थान याबाबत गाव पातळीवर सनियंत्रण समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या सनियंत्रण समितीमध्ये लोणी काळभोर ग्रामपंचायत व कदमवाकवस्ती ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सरकारी अधिकारी घेण्यात आलेले आहे. त्याबाबत आमचे असं म्हणणं आहे की ही पालखी स्थळ आहे ते कदम वाकवस्ती हद्दीत आहे. ज्यावेळी लोणी काळभोरला पालखी उतरत होती त्यावेळी कधी या समिती स्थापन करण्यात आलेली नव्हती अशा प्रकारची. त्यामुळे या समितीचा काही उपयोग नसताना कदम वाकवस्ती ग्रामस्थांनी यासाठी मोठ्या प्रमाणात मेहनत घेऊन हे पालखी स्थळ चांगल्या प्रकारे तयार करून सर्वांना एक pune ते पंढरपूर या ठिकाणी जाणाऱ्या पालखीसाठी एक चांगल्या प्रकारचं मॉडेल तयार केलेलं आहे. या मॉडेल असं चांगलं झालेलं आहे की इथे सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या सुविधेमुळे पालखी स्थळ एकदम चांगल्या पद्धतीने आता तयार आहे. त्यामुळे या पालखी स्थळी जर सनियंत्रण समिती जर दुसऱ्या गावाची घेतली तर त्यामुळे आम्हाला याबाबत निषेध करावा लागेल की ज्या गावात ही पालखी येत आहे, म्हणजे कदम वाकवस्तीमध्ये ही पालखी येत आहे, त्या गावाचीच लोकांना या संनियंत्रण समितीत घ्यावं हीच माझी विनंती आहे. त्यामुळे आम्ही त्याचा निषेध करीत आहोत.
अ, ही जी समिती आहे ही समिती नेमकी कोणी बनवली, याचे प्रमुख कोण आहेत?
या समिती नेमकी तहसीलदार हवेली यांनीच बनवलेली आहे. त्यामुळे या समितीचा आम्ही निषेध करीत आहोत. या समितीमध्ये ग्रामपंचायत लोणी काळभोरचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत कदम वाकोस्तीचे सरपंच, उपसरपंच घेण्यात आलेले आहे. तसेच विस्तार अधिकारी, ग्रामविकास अधिकारी आणि तलाठी, पोलीस पाटील दोन्ही गावचे आणि कोतवाल लोणी काळभोर कदम वाकोस्ती असे घेण्यात आलेले आहेत. पण या संनियंत्रित समितीमध्ये स्थानिक लोकांना बी प्राधान्य देणं हवं होतं आणि ज्या गावात ही पालखी आहे, ज्या गावाने याचा विकास केलेला आहे त्या गावाचेच लोक या ठिकाणी घेणे आवश्यक असताना सुद्धा तहसीलदार मॅडम यांनी या संनियंत्रण समितीत दुसऱ्या गावातले लोक भरून संनियंत्रण समितीचा उपयोग ह्या गावच्यावर दबाव आणण्यासाठी केला जात आहे. त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करीत आहोत, एवढंच मला सांगणं आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचंय का की दुसऱ्या गावातील नागरिक या कमिटीवरती घेऊन अ, दोन गावात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे?
काही ठिकाणचे म्हणजे दुसऱ्या गावातले लोक घेऊन हे त्या ह्या पालखी स्थळी तेढ निर्माण करायचा आणि जे भाव भावनिक वातावरण चांगलं आहे त्या पद्धतीने समिती जर स्थापन नाही झाली तर याच्या बाबतीत तेढ निर्माण होऊ शकत नाही आणि काही घटना घडू शकत नाहीये. त्यामुळे हे गावाचा गावाच्या वतीने मी एक स्थानिक नागरिक या वतीने आपला निषेध करीत आहे.
आता आपल्यासोबत अजून काही ग्रामस्थ आहेत, तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेत. दादा, एक कमिटी करायच्या वेळी तुमच्याशी काही चर्चा झाली होती का?
नाही, मी मला कुणकुण लागली, परंतु चार पाच मिटिंगला मी इथं होतो. मी कदमा गोष्टीचा जुना पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णवचा सदस्य. ही जागा कशी आम्ही ठेवली जागेवरती गावासाठी, आणि नंतर हायस्कूलला हायस्कूल जर जमलं नाही म्हणून आम्ही पालखी तळाला दान म्हणून केली. बरं, इथं दान केल्यानंतर इथं थोडंसं अधिकारी वर्ग येतात, आम्ही थोडं पाहतो, परंतु थोडं कुणबुन कळाली परवा मला की ह्या आनंद सोहळ्यामध्ये कमिटी कशी काय, कशी काय कमिटी, इथं काय मंत्रीपद आहे का, इथं काय काय आहे का? थोडं भावनिक थोडंसं दुखावलं गेलं मला.
म्हणून मी आज सांगतो की अधिकारी वर्गाने, हवेलीचे कोण अधिकारी वर्ग आहेत किंवा काय आहेत, यांनी कशासाठी तेढ केले. मी लोणीगाव अंबरनाथ देवस्थानचा उपाध्यक्ष आहे. मी गावात उपाध्यक्ष असताना दोन्ही कदमवाकवासी लोणी काळभोर या वतीने मी अगदी आनंदाने काम करीत होतो. कुठं कमिटी नव्हती मला, कुठं काय नव्हतं. गेले तीस चाळीस वर्ष कमिटीमध्ये लोणीगावच्या अंबरनाथमध्ये मी आहे, तरी पण कुठंही मान मिळेल किंवा नाही मिळेल कमिटी तयार करायची हे कधी मला ऐकल्यानंतर फार दुःख वाटलं. तरी वरील अधिकाऱ्यांनी केलेली मला अजिबात मान्य नाहीये.
आता ही जी कमिटी आता तयार केलेली आहे, आता तुम्ही त्या व्यक्तीचा किंवा त्या घटनेचा निषेध व्यक्त करतात, याच्यावर तुम्ही पुढची कारवाई काय करणार? त्याविषयी
आम्ही याबाबत कलेक्टर साहेबांना लेटर लिहिणार आहे. ग्रामपंचायततर्फे ते आणि ग्रामस्थांतर्फे एक लेटर असे करून त्यांची तक्रार त्या कलेक्टर साहेबांच्याकडे करणार आहोत.
ही कमिटी करणारे, याचं नियोजन करणारे, याची काय माहिती तुम्हाला पूर्वी होती का?
यापूर्वी या नियोजन म्हणजे त्यांची तक्रार त्या कलेक्टर साहेबांच्याकडे करणार आहोत.
ही कमिटी करणारे, याचं नियोजन करणारे, याची काय माहिती तुम्हाला पूर्वी होती का?
यापूर्वी या नियोजन म्हणजे समिती नेमलेली आहे, त्याबाबत कोणतीही माहिती देण्यात आली नव्हती. मॅडम यांनी सांगितलं की आम्ही अशी कोणतीही समिती करणार नाहीये, त्यामुळे आम्ही त्या त्याबाबत कोणतीही विचारणा नव्हती केली. डायरेक्ट त्याबाबतचं लेटर आल्यामुळे आम्हाला त्याबाबतची माहिती कळाली.
म्हणजे तुम्हाला कुठलीही पूर्वकल्पना देता खोटी माहिती देण्यात आली असं म्हणायचं?
आम्हाला कोणतीही पूर्वकल्पना देण्यात आलेली नाही त्याबाबत.
म्हणजे आपण पाहताय की स्थानिक नागरिकांकडून जो आक्रोश तयार होतोय, स्थानिक नागरिकांना कोणत्याही प्रकारची माहिती न देता, कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना देता न देता इथे एक पालखीची कमिटी तयार करण्यात आली. दोन गावात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तर स्थानिक नागरिक हे pune जिल्हाधिकारी कार्यालय यांना पत्रव्यवहार करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी आक्रमक आहेत. पुढील माहितीसाठी पाहत राहा Sudarshan Marathi. अक्षय धोमाले, pune.